नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप चांगला एक बिझनेस फंडा घेऊन आलेला आहे आणि तो प्रत्येकाला हवा असतो. मग ते कसं असतं, काय असतं, त्याच्यामध्ये काही माहीत नसतं भरपूर लोकांना. फेसबुक एक म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लॉकडाऊनच्या अगोदर आहे ना जवळपास 50, 60, 70% लोक फेसबुक यूज करत होते. लॉकडाऊन नंतर जवळपास 99% लोक फेसबुक, इंस्टाग्राम यूज करतात. आणि आजकाल तसं जर पाहिलं ना तर प्रत्येक अगदी बांगडीपासून तर नाकातल्या नथनीपासून तर केसांचे जे शॅम्पू, तेल काही असतील A to Z सगळं ऑनलाईन झालेलं आहे. कारण मी ज्यावेळेस marketing करते ना तर असे वेगवेगळे प्रोडक्ट येतात ना, तर तेव्हा मी सुद्धा विचार करते, अरे यार याचं पण marketing सोशल मीडियावरती, वा क्या बात आहे. तर मग अशाच पद्धतीने तुमचा जो बी बिझनेस असेल, सपोज तुम्ही तुमच्या एरियामध्ये काही मिरची चटणी जे काय असेल तुमचं, जे तुम्ही सेल करत असाल किंवा काही प्रोडक्ट सेल करत असाल तर तेही आपण आपल्या पेजवरून सेल करू शकतो. तर आता आपण पाहूया पेज कसं बनवायचं. फेसबुकला जर तुम्हाला माहीत नसेल पेज कसं बनवायचं तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. प्लस फेसबुक अकाउंट कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा असेल, तुम्ही लास्टपर्यंत बघा, स्किप करू नका. कारण जे काय माझ्या चॅनलवरती आहे ते बिझनेस रिलेटेड आणि जे काही आपलं इंस्टाग्राम फेसबुक आहे त्याच्या रिलेटेडच मी माहिती तुम्हाला पोचवत आहे. तर मग आता बघूया आपण आपलं पेज कसं क्रिएट करायचं आणि त्याच्यापासून आपल्याला काय फायदा होतो, आपण त्याच्यामध्ये कोणती सेटिंग यूज करायची, कोणती सेटिंग नाही यूज करायची. तर ह्या सगळ्या गोष्टी मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. चला आपण सुरुवात करूया आपल्या फेसबुक पेजला.
आता आपल्याला दुसरं अकाउंट लॉग इन करायचं म्हटलं तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे का? हे ज्या तीन लाईनी दिसतात ना, तीन लाईनी, आता तुमच्या ह्या अकाउंटमध्ये 2 अकाउंट आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, पण ते तुम्हाला समजत नाही आहे की ते लॉग इन कसं करायचे. मग ह्या ज्या तीन लाईनी आहे ना, त्या तीन लाईनवरती क्लिक करायचं. जाऊन तीन लाईनवरती गेल्याच्या नंतर लॉग आउटवरती क्लिक करायचं. लॉग आउटवरती क्लिक केल्याच्या नंतर जे आपलं जेवढे अकाउंट आहे ते इकडे लॉग इन होतील, त्याच अकाउंटवरती आपल्याला क्लिक करायचं. मग आता बघा आपलं इकडे जे काय आता जोशी, उदयजी जोशी नावाचं जे आपण अकाउंट ओपन केलं होतं तर ते इकडे लॉग इन झालेलं आहे. तर अशाच प्रकारे हे जे आपले अकाउंट आहे ते लॉग इन होत असतं. तर आपण आता ह्याच्यावरती जाऊया. ह्या मला प्रिया कोळपेवरती जायचं आहे. इकडे आपल्याला एक पेज बनवायचं आहे आणि पेज कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. तर बघा हे अशा प्रकारे हे झालं, जे आपलं अकाउंट आहे ते अकाउंट ओपन झालेलं आहे.
तर मग आपण आहे ना ह्याच्यावरती ह्या ज्या तीन लाईन आहे ना, तीन लाईनीवरती क्लिक करू. तीन लाईनीवरती क्लिक केल्याच्या नंतर इकडे तुम्ही बघू शकता पेज आहे, ग्रुप आहे, सेवेड आहे, जे व्हिडिओ, फ्रेंड्स हे जे आहेत ना, हे जे फंक्शन, तर आपल्याला याच्यापैकी कोणतंच नको. पेजवरती क्लिक करायचं. पेजवरती क्लिक केल्याच्या नंतर एवढे सगळे पेजेस माझ्या अकाउंटला आहे. असं काही नाही आहे की एकच पेज असावा, दोनच पेज असावा, किती पेज तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे तुम्ही पेज इकडे तुम्ही बनवू शकता आणि चालू शकता. तर मी काय करते, क्रिएटवरती जाते. क्रिएटवरती बघा तुम्हाला दिसलं का, पेज ओपन केल्याच्या नंतर क्रिएटवरती क्लिक करायचं. क्रिएटवरती क्लिक केलं, गेट स्टार्टेडवरती क्लिक करायचं. इकडे पेजचं नाव टाकायचं. मी टाकेल माझं जे बिझनेस आहे digital marketing, ठीक आहे, digital marketing. तुम्ही तुमचं बिझनेसचं नाव टाका. मी माझा बिझनेस हा आहे म्हणून मी माझं नाव टाकलं, जे बिझनेसचं नाव आहे ते टाकलं. पण तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला तुमचा जे बिझनेस आहे त्याच्या नावाने टाका. नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर सगळ्यात प्रथम बघा कॅटेगरी. लोकांचं कसं असतं, पेज ओपन करता येतं, यूट्यूबला बघतो म्हणून पेज ओपन करतो, पण खरं पेज रन करायचं असेल आणि आपल्याला ॲडव्हर्टाईज चालवायची असेल तर आपण काय करायचं, इकडे कॅटेगरी सिलेक्ट करायची. बघा कॅटेगरी जे नावाचं ऑप्शन आहे ना, ह्या सर्चवरती क्लिक करायचं. सर्चवरती क्लिक केल्याच्या नंतर इकडे आपल्याला ह्या ज्या कॅटेगरी आहे ना, कोणाचं प्रोडक्ट असेल, कोणाचं ब्लॉग्स असतील किंवा एजन्सी असेल, आर्ट्स असेल, तर तुम्ही त्या रिलेटेड असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करा. आणि ते नसेल तर तुमचं जे बिझनेस रिलेटेड, परत लक्षात ठेवा बिझनेस रिलेटेड. तर मग मी काय करेन, माझं digital आहे म्हणून मी digital करेल. परत मी जे काही digital सर्व्हिस असेल, digital सोशल मीडिया एजन्सी पण आहे माझी, तर मग काय करू digital. तर आता परत हे दाखवत नाही आहे जास्त कॅटेगरी, तर मग मी marketing टाकते, कारण मी marketing रिलेटेडच काम करते. तर आपण marketing एजन्सी घेऊया. तर अशा प्रकारे तीन कॅटेगरी घेणं हे कंपल्सरी आहे. आता मी digital creator, social media agency, marketing agency, तर हे का टाकलं, कारण ह्याच लोकांपर्यंत जी लोकं marketing रिलेटेड इंटरेस्टेड आहे अशा लोकांनापर्यंत आपलं घेऊन गेलं पाहिजे. मग क्रिएटवरती क्लिक केलं. क्रिएटवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जे काही प्रोडक्ट म्हणा किंवा अशा जे काही त्यांच्या गोष्टी असतील ते आपल्याला विचारतं. तर हे प्रमोट your product service, तर ते काय विचारते तुम्हाला, तुमचं प्रमोट प्रोडक्ट करायचं आहे की काय करायचं आहे. तर मग आपल्याला काय करायचं, खालचं जे ऑप्शन आहे ते नाही सिलेक्ट करायचं, जे वरती आहे ते सिलेक्ट करायचं, कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्याच्या नंतर बायो, जो आपल्या बिझनेसची काही माहिती असेल ते बायोमध्ये टाकायची. वेबसाईट, जी आपली वेबसाईट असेल ती वेबसाईटच्या इकडे क्लिक करून तुम्ही टाकू शकता. मेल ID तुमची असेल ती तुम्ही इकडे टाकू शकता.
फोन नंबर असेल तर तुम्ही फोन नंबरही टाकू शकता. तर लोकेशन तुमचा ॲड्रेस आहे, टाउन सिटी आहे, पोस्टल कोड आहे, तुम्हाला जे टाकायचे ते टाका. आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे हॉर्स आहे, आता जर सपोज नो हॉर्स अवेलेबल म्हणजे हे आपल्याला किती वेळ ठेवायचं किती वेळ नाही ठेवायचं त्याच्यावरती डिपेंड आहे. ऑलवेज ओपन 24 हॉर्स, आपली ॲडव्हर्टाईज 24 तास चालते आणि त्याच्यामुळे आपण काय करायचं, ऑलवेज जे 24 हॉर्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी स्क्रीन आहे ती ओपन होते. आता ते काय म्हणते, जर तुम्हाला तुमचं काही फोटो वगैरे टाकायचं म्हणलं तर कॅमेऱ्यात जा, बॅक फोटो टाकायचं म्हणलं तर मागच्या कॅमेऱ्यात जा, पुढच्या कॅमेऱ्यात जा. तर अशाच प्रकारे ही जे आहे ते आपलं digital चं ओपन झालेलं आहे. तर आता हे माझे जे अकाउंटचे फ्रेंड आहे तर फ्रेंडला काय करणार, सी वॉलवरती क्लिक केल्यानंतर काय होतं, सगळे जॉईन होतात. मला जर सगळे जॉईन करायचे तर मी करून टाकते ना, मला काय, मला बिझनेस करायचा आहे, मी बिझनेस करायलाच बसलेली आहे. तर मग जे सिलेक्ट ऑल 17 आहे म्हणजे आता हे माझे फ्रेंड आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर याच्यावरती क्लिक करूया सेंडवरती. तर आपण आता नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्याच्या नंतर जे marketing अँड जे काही ईमेल्स अबाउट your page, तर ह्याच्यावरती क्लिक करायचं. हे नेहमी ऑफ ठेवतं फेसबुक, पण त्याला आपण ऑन करायचं, ऑफ नाही ठेवायचं. कारण का की आपण सर्व्हिस कोणाला तरी प्रोव्हाइड करतोय आणि ती सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यासाठी आपल्याला याची गरज असते, म्हणून आपण त्याला चालू केलं. त्याच्यानंतर आपण डन करूया. आपलं हे पेज रेडी झालेलं आहे.
आता आपण बघितलेलं आहे की आपलं पेज कसं बनवायचं आणि त्याची कशी आपण रांग रंगोटी केलेली आहे हे तुम्हाला समजलंच असेल. तर ह्याच पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने तुम्ही पेज बनवा आणि तुमचे जे काही ग्राफिक्स असतील ते तुम्ही फेसबुकवरती टाका. कुठलाही कंटाळा करू नका, कारण फेसबुक आणि इंस्टाग्राम हे एक आपल्या व्यवसायासाठी चालू म्हणजे अतिशय वेगाने व्यवसाय वाढवणारा बिझनेस आहे आणि तो आता आपण केलाच पाहिजे. आता जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल किंवा आपण त्याच्यावरती कंटाळा करत असेल तर मग आपला काहीच उपयोग नाही त्या बिझनेस करून. तर आपल्याला जास्तीत जास्त ऑनलाईन जायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल आणि आपलं प्रोडक्ट सेल करून आपल्याला काहीतरी घर बसल्या कमवायचं असेल तर आपण अशा पद्धतीने कमवू शकतो. तुम्ही म्हणाल की नाही, आम्हाला बाहेर नाही जायचंय, आम्हाला घरातूनच सगळा बिझनेस करायचा आहे, तर असं नाही आहे की बाहेर जाऊन जॉब करूनच तुम्ही पैसे कमवू शकता, बाहेर जाऊन बिझनेस करूनच तुम्ही पैसे कमवू शकता, अशातला कुठलाही भाग नाही. आपण घरात राहूनही तेवढाच पैसा कमवू शकतो. हे पण आपल्याला कळलं पाहिजे की नेमकं आपण काय करायचं काय नाही करायचं.
तर ह्या फेसबुकवरती फेसबुकचं जे अकाउंट आहे हे तर मिनिमम नॉर्मल कोणालाही बनवायला येतं, पण काही हरकत नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला सांगेल की त्याचं अकाउंट कसं बनवायचं आणि ते पेज कसं बनवायचं. तर मग ह्याच पद्धतीने आपल्याला खूप चांगल्या आणि सोप्या पद्धतीने पेज बनवायला येतं आणि ते पेज क्रिएट केल्यानंतर ते कायमस्वरूपी राहतं. त्याचं नाव जे आहे ते आपल्या बिझनेस रिलेटेडच द्यायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही द्यायचं. तर हे खूप चांगलं साधन आहे आपल्याला कमवण्याचं. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.